मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर. प्रकरण 4. झुंजारच्या हजेरीत खून. झुंजारला प्रयोगशाळा शोधून काढण्यास मुळीच श्रम पडले नव्हते. पण तो जवळ गेला तेव्हा दार बंद होते. पण त्याला फार वेळ थांबावे लागले नव्हते. चिंताग्रस्त चेहऱ्याचा दंडवते बरोबर 2च मिनिटात तेथे हजर झाला होता. मी येथे काही विसरलो आहे अशी त्यांची समजूत आहे, तो दार उघडीत म्हणाला. पण तुम्ही माझ्याबरोबर आहात हे त्यांना माहीत नाही, म्हणून मी जास्तीत जास्त त्वरेने खुलासा करण्याचा प्रयत्न करणार आहे. दंडवतेंनी त्यांनी आत प्रवेश करताच दार आतून बंद केले होते. नंतर तेथे जणू काय कुणी लपून बसले असावे अशा प्रकारे त्या जागेवरून नजर फिरवली. तुम्ही निष्कारण चिंता करीत आहात, झुंजार म्हणाला. माझा कुणी पाठलाग केला नाही अशी माझी पूर्ण खात्री आहे. दंडवतेने झुंजारला मध्यभागी असलेल्या टेबलाजवळ खुर्चीवर बसावयास सांगितले आणि तो म्हणाला, मी मूर्खाप्रमाणे वागत आहे खरे, पण हा सर्व केवळ माझ्या कल्पनेचा खेळ नाही हे मला माहीत आहे. निदान माझी तशी समजूत तरी आहे. कदाचित काहीही नसेल आणि मी राईचा पर्वत बनविण्याचा हास्यास्पद प्रयत्न करीत असेल. हे तुमच्यातील मानसशास्त्रज्ञ बोलत नाही, झुंजार म्हणाला. आता आपण तर्कवितर्काबद्दल विचार न करता सत्य काय आहे ते पाहू. तुमच्या मनावर कसले दडपण पडले आहे ते सांगा. दंडवतेंनी दीर्घ उसासा सोडला आणि तो तेथल्या स्टुलावर बसला. तो इतका अस्वस्थ झाला होता की त्याला नीट बोलताही येत नव्हते. हा मृत्यूचा डाव नावाचा खेळ कसा सुरू झाला याची मला माहिती नाही, पण या खेळाची सुरुवात मुंबईत खचित झालेली नाही, दंडवते म्हणाला. 6 महिन्यांपूर्वी कुणी हे नावही ऐकले नव्हते आणि एकाएकी अनेक कॉलेजांतील विद्यार्थी हा खेळ खेळू लागले. त्यामुळे बुद्धीची वाढ होते असे सांगण्यात येते. विद्यार्थी जगात याहूनही चमत्कारिक गोष्टी घडतात, झुंजार म्हणाला. नग्नविहार, व्यसनाधीन होऊन नृत्य करणे, चोऱ्या करणे, दरोडे घालणे वगैरे प्रकार केवळ मनोरंजनाकरिता केले जातातच, पण या मृत्यूच्या डावात काही भीषण रहस्य दडी मारून बसले आहे असे तुम्हाला वाटते काय?
सुरुवातीला वाटले नव्हते. एक विचित्र प्रकारचा, पण फक्त बुद्धिवान विद्यार्थ्यालाच पेलणारा खेळ असे त्याचे स्वरूप दिसत होते. पण येथे जे काही घडले त्यावरून मला असा संशय येऊ लागला की हा खरोखरच एक खेळ आहे की आणखी काहीतरी असावे. या ठिकाणी काय घडले? झुंजारने विचारले. मी सुरुवातीचे न सांगता आतापासूनच सुरुवात करतो, दंडवते म्हणाला. अमेरिकेच्या मानसशास्त्र संशोधन मंडळाकडून डॉ. माडीवाले यांना 5,000ची देणगी मिळालेली नाही. म्हणजे ते खोटे बोलतात असे तुम्हाला म्हणायचे आहे? ते खोटे बोलत आहेत हे मला माहीत आहे, दंडवते म्हणाला. तुम्ही त्या संशोधन मंडळाबद्दल चौकशी केली असेलच? मला चौकशी करता आली नाही, कारण तशा प्रकारचे मंडळ मला सापडलेच नाही. म्हणजे ते अस्तित्वात नाही? झुंजारने विचारले. दंडवतेचे शरीर थरथरल्यामुळे तो स्टुलावरून घसरला. तो टेबलाच्याच कोपऱ्यावर पाय खाली सोडून बसला आणि त्याने रुमालाने मानेवरील घाम पुसला. ते मंडळ अस्तित्वात आहे, पण कागदावर आहे, दंडवते म्हणाला. त्यांनी एक पोस्ट बॉक्स नंबर दिला आहे आणि कुणीतरी त्यांना पाठविलेल्या पत्रांना संदिग्ध उत्तरे देत असतो. आंतरराष्ट्रीय मानसशास्त्र संशोधन केंद्राची आपले मंडळ ही अमेरिकन शाखा आहे आणि मुख्य कचेरी व्हिएन्ना शहरात आहे असे ते म्हणतात. पण मी त्या पत्त्यावर एअरमेलनं पत्रं पाठविली होती, पण माझ्या एकाही पत्राचे मला उत्तर मिळालेले नाही. पण जोपर्यंत त्यांच्याकडून चांगल्या कार्याकरिता, उदाहरणार्थ तुम्हाला हवाई बेटात पाठविण्यासाठी पैसे मिळतात तोपर्यंत निदान मी तरी तक्रार करणार नाही, झुंजार म्हणाला. आजच्या या जगात अद्यापही असे काही लक्षाधीश आहेत की जे आपला इन्कम टॅक्स कमी करण्यासाठी अनेक चमत्कारिक व तऱ्हेवाईक गोष्टी करीत असतात. पण ही देणगी तिच्या बुडाशी काहीतरी गोम असल्याशिवाय पाठविण्यात आलेली नाही. दंडवते मनःपूर्वक म्हणाला. याच्यामागे काहीतरी काळेबेरे खचितच आहे. मृत्यूचा डाव हाही मानसशास्त्र संशोधनाचा एक भाग आहे असे जे डॉ. माडीवाले सांगतात त्यात काहीच अर्थ नाही.
विद्यार्थ्यांचे लक्ष गुन्हेगारीकडे वळविण्याचे, त्यांना खुनासारख्या भयंकर गोष्टीबद्दल विचार करावयास लावण्याचे हे एक तंत्र आहे असे मला वाटते. मृत्यूचा डाव खेळणारे विद्यार्थी मानसशास्त्राचा कोणता अभ्यास करणार? येथे आमच्या कॉलेजांना योग्य संशोधन करण्यात योग्य प्रकारची साधने, आधुनिक तंत्रे यांचा तुटवडा भासतो आणि मृत्यूच्या डावात भाग घेणाऱ्यांना बक्षिसे देण्यासाठी हजारो रुपये कोण खर्च करणार? पण काही लक्षाधीश विक्षिप्त आणि वेडे असतात. झुंजार केवळ चर्चा करण्यासाठी म्हणाला. याला काही बदमाशगिरीचा पुरावा म्हणता येणार नाही. आणखीही काही आहे आणि त्यामुळेच तर मी यासंबंधी अस्वस्थ होऊ लागलो. दंडवते म्हणाला. सुमारे एका महिन्यापूर्वी मी एका संध्याकाळी माडीवालेंच्या घरी गेलो होतो. त्यांच्यात बदल होण्यापूर्वी आमचे फार चांगले संबंध होते. आम्ही अगदी मित्राप्रमाणे वागत होतो. त्या रात्री आमच्या कॉलेजच्या नियामक मंडळाची एक कटकटीची बैठक आटोपल्यानंतर ती त्यांच्याच आग्रहामुळे त्यांच्या घरी गेलो. काही वेळ तरी वेगळ्या गप्पागोष्टीत आनंदात घालवावा असे आम्ही दोघांनी ठरविले होते. माडीवाले त्यांच्या फ्रीजमधील काही थंड पेये आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेले आणि मी त्यांच्या बैठकीच्या खोलीत बसलो असताना मला जमिनीवर पडलेले एक पत्र दिसले आणि मी ते सहज उचलले. वाऱ्यामुळे टेबलावरील इतर कागदपत्रांमधून उडून खाली पडले असावे अशी माझी कल्पना होती. ते लहानसे पत्र होते. मी ते टेबलावर ठेवणार होतो तोच माझी त्या मजकुराकडे सहज नजर वळली आणि मला धक्काच बसला. मी ते कुतूहलामुळे वाचले. कुणीतरी जणू काय त्याला माडीवालेला हुकूम फर्मावण्याचा अधिकार होता अशा माणसाने ते लिहिले होते. आमच्या मृत्यूच्या डावाच्या हालचालींचा संपूर्ण रिपोर्ट पाठवावा अशी त्या पत्रात मागणी करण्यात आली होती. मृत्यूचा डाव हे शब्द वाचताच माझे कुतूहल जास्तच जागृत झाले होते. मी ते पत्र शक्य त्या त्वरेने पुन्हा वाचले. नंतर त्या पत्रावरील सही वाचली. त्यावर अघोरदास काळदाते अशी सही होती. झुंजारच्या चर्येवरून ते नाव त्याच्या ओळखीचे होते व त्या नावाच्या माणसाबद्दल त्याला तिरस्कार वाटत असावा असे स्पष्ट होत होते. कित्येक रात्री दुसरे काहीच काम नसल्यामुळे त्याने त्या अघोरदासाबद्दल विचारही केला होता. तुम्ही त्याच्याबद्दल ऐकले आहे ना? दंडवतेने उत्सुकतेने विचारले. मला वाटते तुम्हीही ते ऐकले आहे, झुंजार म्हणाला.
ते पत्र वाचण्यापूर्वी मी ते नाव वाचले होते, पण त्याबद्दल कधीच विचार केला नव्हता. दंडवते म्हणाला. तो माणूस सिने नटनट्यांना आणि इतर बड्या माणसांना मेजवान्या देतो व वर्तमानपत्रातून त्यामुळे आपली जाहिरात करतो एवढेच मी ऐकले होते. ते पत्र वाचल्यानंतर मी त्याच्यासंबंधी अधिक माहिती मिळविण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यासंबंधी त्या दृष्टीने कुणी काही लिहिलेले नाही. त्याची ही पद्धतच आहे. स्वतःसंबंधी स्वतःला योग्य वाटेल एवढीच माहिती प्रसिद्ध व्हावी अशी तो खबरदारी घेत असतो. झुंजार म्हणाला. त्या माणसाला फक्त दुरूनच पाहावे, त्याचे जवळून निरीक्षण करण्याजोगा तो नाहीच. तर मग मी 100 रुपये खर्च करून तुम्हाला यात ओढण्याचा प्रयत्न करून अगदी योग्य माणसाला जवळ बोलावले म्हणावयाचे. दंडवते म्हणाला. मी तुमच्याबद्दल खूप वाचले आहे, ऐकले आहे. पोलिसांच्या काळ्या यादीत ज्यांची नावे सापडणार नाही अशा पाताळ जगातील अनेकांना तुम्ही ओळखता, खरे ना? झुंजार आपले पाय अधिक पुढे खेचून किंचित हसला आणि म्हणाला, तुम्ही म्हणता त्यात थोडेफार सत्य असेल, पण मी तुम्हाला अघोरदासाच्या आयुष्याची कथा सांगण्यापूर्वी मला तुमची राहिलेली हकीकत ऐकावयाची आहे. तुम्ही जे काही सांगितले आहे त्यामुळे माझेही कुतूहल जागृत झाले आहे. आणखी एकच गोष्ट आहे, मला तेवढीच काढता आली आहे. दंडवते म्हणाला. भारतातील निरनिराळ्या कॉलेजातील 24 विद्यार्थी विद्यार्थिनी उद्या विमानाने हवाई बेटावर जाणार आहेत हे मला माहीत नव्हते. पण माझा इतर कॉलेजांतील अध्यापकांबरोबर पत्रव्यवहार असल्यामुळे अशा प्रकारचे काही घडणार आहे एवढेच मला समजले आहे. चौकशी करता या सर्व विद्यार्थ्यांच्या प्रवासाची सोय कुठल्यातरी आंतरराष्ट्रीय बनावट संस्थेमार्फत झाली आहे. मोठी पंचाईत ही की तुम्हाला जसे सुरुवातीला वाटले तशीच सर्वांची समजूत आहे. म्हणजे कुणातरी विक्षिप्त धनिकाचे हे खूळ आहे अशीच समजूत ना? झुंजारने विचारले. होय, दंडवते म्हणाला. झुंजार खुर्चीवरून उभा राहिला व त्याने त्या प्रयोगशाळेत फेऱ्या मारीत फेऱ्या मारीत विचार करण्यास सुरुवात केली. त्यावेळी केवळ सवयीमुळे तो आपल्याला कुणी तिथल्या खिडकीतून पाहू शकणार नाही अशी सावधगिरी बाळगीत होता. मी माझा नेहमीचा नियम मोडून अपवाद म्हणून या अघोरदासाकडे पाहीन, तो दंडवतेसमोर उभा राहत म्हणाला. भगवद्गीतेत ज्याला वर्णसंकर असे म्हटले आहे त्यापैकी तो एक आहे. तो देशद्रोही आहे आणि देशभक्तही आहे. तो एका तोंडाने मित्र आहे तर दुसऱ्या तोंडाने विश्वासघातकी आहे. पण आतापर्यंत तो कधीही मेला नाही किंवा तुरुंगात गेलेला नाही, हे सत्य आहे. दंडवते, याहून तो कायद्याच्या कचाट्यात न सापडण्याइतका धूर्त आहे असे सिद्ध होते. तुम्ही काहीतरी पुराव्याने सिद्ध केल्याशिवाय त्याचे काहीही वाकडे करता येणार नाही. उदाहरणार्थ, माडीवाले कायद्याचा भंग करीत आहे किंवा फसवणुकीचे मोठे कारस्थान रचले आहे किंवा कुणाला कचाट्यात पकडून लुबाडण्यात येत आहे असे सिद्ध केल्याशिवाय हे काम होणार नाही. तुमचे कुणी तुमच्याबद्दल सहानुभूती प्रकट करील, पण त्याला काहीच अर्थ नाही. माझ्याजवळ काही पुरावाही आहे, दंडवते म्हणाला. नंतर तो घुटमळला, पण झुंजारने मान हलवून त्याला उत्तेजन दिल्यानंतर तो म्हणाला, मला ते सांगण्यास कसेसेच वाटते, पण मी तो चोरला आहे. झुंजार हसून म्हणाला, चोरी करण्याची ठेकेदारी जर फक्त बदमाशांचीच असती तर या जगात मोठीच गंमत झाली असती. तो पुरावा कोठे आहे? अहो, घुटमळू नका. मीही आतापर्यंत तसल्या शेकडो चोऱ्या केल्या आहेत. हा पहा, दंडवते म्हणाला. त्याने आपल्या कोटाच्या आतल्या खिशात हात घातला. त्याने जेव्हा एक घडी केलेला कागद पुढे केला तेव्हा त्याची बोटे थरथरत होती. झुंजारने तो कागद घेतला आणि उलगडून वाचण्यास सुरुवात केली. तो जेव्हा तो ते टाईप केलेले पत्र वाचू लागला तेव्हा त्याची चर्या बदलली. तो प्रत्येक शब्द अगदी काळजीपूर्वक वाचीत होता. माडीवाले सोबत खर्चासाठी 50,000 रुपये पाठवीत आहे. तुझ्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर हे की तुला तुझ्या कॉलेजमधील स्पर्धेत विजयी होणाऱ्यांवर ताबा ठेवता येत नाही हे आमच्या लक्षात आले आहे. पण आम्ही तुला पुन्हा बजावीत आहोत की योग्य विद्यार्थी शोधून काढणे आणि त्यांना उत्तेजन देणे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देतो. तुझ्या सहकाऱ्यांना तुझा संशय येऊ लागला आहे असे तू म्हणतोस, पण तसल्या बाबतीत आम्ही तुलाच जबाबदार धरू. तुला पूर्वीही आम्ही या बाबतीत सक्त ताकीद दिलीच आहे. कदाचित द ला अजिबात नाहीसा करण्याचीही आवश्यकता निर्माण होईल. तसे झाल्यास तू आमच्या अधिक हुकमाची वाट न पाहता ताबडतोब बंदोबस्त करायचा. त्या पत्राखाली सहीच्या ठिकाणी फक्त अ का अशी ही अक्षरे होती. झुंजारने विचारी नजरेने दंडवतेकडे पाहिले आणि तो म्हणाला, दंडवते, तुम्हाला भीती वाटत असेल तर त्याबद्दल मी तुम्हाला दोष देणार नाही. याच आद्याक्षराचा आणखी कुणी माणूस माडीवालेला अशा प्रकारची पत्रे पाठवीत असेल असे मलाही वाटत नाही. माडीवालेला तुमचा संशय आला आहे हे खरे काय? मी त्याच्यावर नजर ठेवीत असतो हे त्याच्या लक्षात आले आहे. दंडवते म्हणाला, अर्थात मला गुप्तहेराचे काम करणे शक्यच नाही. अर्थात कुणाला ठार करण्याचे काम त्याला जमणार नाही. माडीवाले त्या प्रवृत्तीचा माणूस नाही. त्यामुळे मी त्या धमकीला विशेष किंमत देत नाही. मला हे तुमचे म्हणणे पटत नाही. झुंजार म्हणाला, निदान मी बेसावध तरी राहणार नाही. अघोरनाथ हा सत्ताधीश आहे आणि त्याच्याजवळ पैसा आहे. लाच देऊन कचाट्यात पकडलेल्या किड्याचेही सर्पात रूपांतर होऊ शकते. म्हणून तुम्ही. त्याचवेळी कोपऱ्यातील टेबलावरील टेलिफोनची घंटी वाजली आणि दंडवतेने यंत्राप्रमाणे पुढे जाऊन रिसिव्हर कानाला लावला व तो म्हणाला, मी राम दंडवते. त्याने बुचकळ्यात पडून झुंजारकडे पाहिले. कुणी बोलत आहे असे वाटत नाही. तो पुटपुटला, हॅलो, हॅलो. त्याने कपाळावर आठ्या चढविल्या आणि रिसिव्हर कानापासून किंचित किंचित दूर केला आणि त्याबरोबर पिस्तुलाचा बार व्हावा त्याप्रमाणे आवाज होऊन रिसिव्हर फुटला. दंडवतेच्या चेहऱ्याची एक बाजूच नष्ट झाली होती. झुंजार पुढे होईपर्यंत त्या बिचाऱ्याची सर्व हालचाल बंद पडली होती. त्याचे शरीर एकदाच मोठ्याने थरथरले. नंतर सर्व शांत झाले. झुंजारच्या हजेरीत दंडवतेचा खून करण्यात आला होता. प्रकरण 4 येथे समाप्त. मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.